Good morning guys, good morning from Savane Beach. हा Savane Beach आहे कम्प्लीट इथून तिथून. आणि आम्ही इथे होतो मागे राहायला या कॉटेजमध्ये. Ghumakkad म्हणून आहे, मस्त कॉटेज होता आहे म्हणजे होतं म्हणजे आम्ही तर निघणार आहोत थोड्या वेळाने, चेकआउट करणार आहोत. तर मस्त एकदम एकदम त्याच्या समोरच बाहेरच्या साईडला समोरच डायरेक्टली बीच दिसतो. हे बघा, हा इथून आहे डायरेक्टली बीच. मस्त प्रॉपर्टी आहे. तुम्हाला मी अजून त्याचा रिव्ह्यू देतो आतमध्ये जाऊन सुद्धा. मस्त प्रॉपर्टी आणि कधी आलं तर तुम्ही नक्की या. Ghumakkad म्हणून आहे. आणि हा जो बीच आहे ना, हा टोटली व्हर्जिन बीच आहे. बघू शकता तुम्ही, गर्दीच नाही आहे. इथून हा बीच इथून स्टार्ट होतो इथपर्यंत आहे, काहीच नाही आहे, गर्दीच नाही आहे, एकदम व्हर्जिन बीच म्हणतो ना आपण ते काइंड काइंड ऑफ. आणि ती गार्गी शांत, मन शांत झालेलं आहे, शांतता आहे एकदमच, म्हणजे नो वर्ड्स फॉर दिस.
चांगलं बनवलं डोंगर.
गार्गी आणि मी आम्ही दोघं ना चाललो लाईट हाऊसला. लाईट हाऊस बघायचं आहे गार्गीला वरून तो पण, तर आम्ही तिथं चाललो आहे आता. बाकी बाकीची पब्लिक आहे ती तयारी करते चेकआउटची, तोपर्यंत आम्ही जाऊन येतो म्हणला. आणि इथून व्ह्यू दाखवतो तुम्हाला समुद्राचा. बघा, एकदम छान प्रॉपर्टी मिळाली आम्हाला ही. तुम्हाला प्रॉपर्टीचा पण मी एक वेळा टूर देतो, पण दिस is nice.
चला आता लाईट हाऊसवर जाऊया आणि तिथेच भेटतो तुम्हाला. आलो बरं का लाईट हाऊसला, पण यांचा जो व्हिजिटिंग टायमिंग आहे तो संध्याकाळचा चार ते साडेपाचपर्यंत आहे. आता बंद आहे. गार्गी माझ्या लेकराचा <laughs> डिसमूड झाला. आणि हा बघा समुद्र, हा बघा समुद्र. चलता चलता ना बघा हे लाईट हाऊस आहे आणि चलता चलता ना मला एक पॉईंट दिसला जिथून ना समुद्र इतका छान दिसतो ना. तर मी म्हटलं गार्गी आपण फसका नाही करायचा, आपण दुसरा स्पॉट बघूया. वाव वाव, सिम्पली वाव. होय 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 होय, तोड नाही हा तोड. मला बीचेस फार आवडतो, समुद्र फार आवडतो रॅदर दॅन पहाड. हाय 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 हाय, होय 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 होय. आणि ऑब्विस मनुष्याला म्हणजे घाण करणार. काळ्या पिशव्या दिसत आहेत हंड्रेड पर्सेंट, समजून घ्या. ग्लास पण पडलेला आहे, पण एक नंबर नजारा, एक नंबर. हा ना बेटा गार्गी, खूप छान. ही ती प्रॉपर्टी, ही प्रॉपर्टी आहे ती जिथे आम्ही थांबलेलो आहोत. होतो म्हणजे आता निघतोय, पण यार मस्ट मस्ट व्हिजिटेड स्पॉट आहे. एकदम त्याच्यासमोरच beach, private beach kind of, आणि एकदम वर्जिन बीच आहे. बघा तुम्ही बघू शकतात, कोणीच नाही आहे बीचवर, कोणीच नाही आहे. फक्त ते पक्ष्यांचा थवा बसलेला आहे तिथं, सीगल्सचा, ते सोडून कोणीच नाही. हे बघा सीगल्स दिसलेत, हो दिसलेत. <laughs> ही ती प्रॉपर्टी, तुम्हाला नाव सांगतो मी, डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून देईल. ही ती प्रॉपर्टी एकदम लगेचच. हा बोर्ड त्याचा नाही आहे, जो आता मागाशी बोर्ड गेला ना तो बोर्ड नाही आहे. ही ती प्रॉपर्टी आहे. तेव्हा तिथे टेंट्स लागलेले, म्हणजे इझिली तुम्हाला दिसेल जर का तुम्ही ह्या साईडला आलात Savane Beach वर तर. अशा पद्धतीची प्रॉपर्टी आहे. आणि आता सर्व नवीनच केलं आहे त्यांनी. One two three four. तर अशा पद्धतीची रूम आहे, बघू शकतात. हां, आणि इथून हा व्ह्यू, खिडकीतून व्ह्यू, हा बेड, आणि बेडवर बसून तुम्ही हा व्ह्यू घेऊ शकतात. मस्त प्रॉपर्टी, एकदम छान. आणि हा मी आणि वॉशरूम म्हणजे एकदम properly maintain, managed, no problem. आम्ही नॉन ए सी घेतलं होतं, ए सी आहे ते आम्ही नॉन ए सी घेतलं होतं, त्यामुळे तर अशा पद्धतीची प्रॉपर्टी.